shri Swami Samarth मित्रांनो, चालताना कधीही या वस्तू ओलांडू नका, नाहीतर आपल्याला दोष लागतात. तसेच घरी आलेल्या या व्यक्तीचा तुमच्या घरी कधीही अपमान करू नका, नाहीतर घराची प्रगती होत नाही. त्यामुळे या गोष्टीची नक्कीच काळजी घ्या. तसेच नमस्कार करताना असाच करा, म्हणजे आपल्या आयुष्याचे सोने होईल. त्या व्यक्तीची सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळेल. म्हणून नमस्कार करताना मनापासून नतमस्तक होऊन नमस्कार करा, कारण मोठ्या व्यक्तीच्या दोन्ही पायांच्या अंगठ्यात विशेष शक्तीचा संचार होतो. अंगठ्यामध्ये विद्युत संप्रेषणीय शक्ती असते. याच कारणामुळे मोठ्यांच्या पाया पडल्याने ती शक्ती आपल्याला मिळत असते आणि आपली प्रगती होते. असे म्हणतात की जे फळ कपिला नावाची गाय दान केल्याने किंवा कार्तिक व ज्येष्ठ महिन्यात पुष्करमध्ये स्नान, दान, पुण्य इत्यादीने प्राप्त होते, तेच पुण्य ब्राह्मणाच्या पाया पडल्याने प्राप्त होते. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या पाया पडते तेव्हा त्याचे दोष आपल्याला लागतात. म्हणून दोषमुक्त होण्यासाठी देवाचे नाव घ्यावे. देवाचे नाव घेतल्याने दोघांनाही सकारात्मक परिणाम मिळतात आणि पुण्यामध्ये देखील वाढ होते. चालताना कोणत्या गोष्टी ओलांडू नयेत, तसेच आपल्या घरी कोणत्या व्यक्तीचा अपमान करू नये हे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये shri Swami Samarth जय श्री कृष्णा नक्की लिहा. कुरुक्षेत्रमध्ये महाभारताचे युद्ध सुरू होते. दररोज कौरव सेनेचे मोठमोठे योद्धे मारले जात होते. कौरव सेना अत्यंत दुःखी होते. त्यांच्या सैन्याची संख्या हळूहळू कमी होत चालली होती. एक एक दिवस अगदी चिंतेचा उगवत होता. काय करावे सुचत नव्हते. अर्जुन, युधिष्ठिर यासारख्या वीर योद्ध्यांपुढे कोणाचेच काही चालत नव्हते आणि भीम तर महाशक्तिशाली, एकदाच कितीतरी सैनिकांना परास्त करत होता. पितामह भीष्मसारखे ज्येष्ठ योद्धे कौरवांच्या बाजूने असून देखील त्यांच्या सेनेची सतत हानी होत होती. त्यामुळे दुर्योधन तर अगदी रागाने पेटून उठला होता. एक दिवस दुर्योधन वैतागून पितामहांवर व्यंग करतो. यामुळे व्यथित होऊन पितामह भीष्म घोषणा करतात की मी उद्या सर्व पांडवांचा वध करेल. त्यांच्या घोषणेची बातमी पांडवांच्या शिबिरात पोहोचताच पांडवांची अस्वस्थता वाढली, कारण भीष्मांच्या क्षमतेबाबत सर्वांनाच कल्पना होती. तेवढ्यात भगवान श्रीकृष्ण शिबिरात दाखल झाले.
पांडवांची अस्वस्थता त्यांच्या लक्षात येताच ते द्रौपदीला म्हणाले, माझ्यासोबत चल. द्रौपदीला सोबत घेऊन भगवान श्रीकृष्ण पितामहांच्या कक्षात पोहोचले. ती वेळ रात्रीची होती. स्वतः बाहेर उभे राहून द्रौपदीला म्हणाले, आत जाऊन पितामहांना प्रणाम कर. आता श्रीकृष्णांनी सांगितल्याप्रमाणे द्रौपदीने आतमध्ये जाऊन पितामहांना प्रणाम करताच पितामह अखंड सौभाग्यवती भव असा त्यांच्या तोंडातून आशीर्वाद आला. त्यांनी आशीर्वाद दिला. त्यानंतर त्यांनी द्रौपदीला विचारले की वत्स, एवढ्या रात्री तू एकटी कशी काय आलीस? तेव्हा द्रौपदी म्हणाली, माझे बंधू श्रीकृष्णासोबत मी इथे आले आहे आणि ते बाहेर थांबले आहेत. असे द्रौपदीने सांगताच श्रीकृष्णाला भेटायला पितामह भीष्म बाहेर आले आणि त्यांनी दोघांनी एकमेकांना प्रणाम केला. पितामह भीष्म म्हणाले, माझ्या एका वचनाला दुसऱ्या वचनाने मात देण्याचं काम फक्त श्रीकृष्णच करू शकतात. शिबिरात परतताना श्रीकृष्ण द्रौपदीला म्हणाले की बघ, तुझ्या फक्त एक वेळ येऊन पितामहांना नमस्कार करण्यामुळे तुझ्या पतींना जीवनदान मिळाले हे तुझ्या लक्षात आले का? जर तू दररोज नित्यनेमाने पितामह भीष्म, धृतराष्ट्र, द्रोणाचार्य या मान्यवरांना नमस्कार केला असतास आणि दुर्योधन, दुशासन यांच्या पत्नींनी सुद्धा जर नित्यनेमाने त्यांचे ज्येष्ठ बंधू पांडवांना नमस्कार केला असता तर ही युद्धाची वेळच आली नसती. अशी असते नमस्कार आणि आशीर्वादाची शक्ती. यामध्ये तात्पर्य काय, तर वर्तमान काळात आपल्या घरी ज्या समस्या आहेत त्यांचे मूळ कारण हेच आहे की कळत न कळत आपल्या हातून वडीलधाऱ्या मंडळीची उपेक्षा केली जाते. जर प्रत्येक घरात वडीलधाऱ्या मंडळींना दररोज नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद घेण्याचे संस्कार असतील तर असे घर स्वर्ग बनू शकते. मोठ्यांचा आशीर्वाद हे एक असे कवच आहे ज्याला कुठलेही शस्त्र भेदू शकत नाही, कारण नमस्कारात प्रेम आहे, नमस्कारामध्ये विनय आहे, नमस्कारामध्ये अनुशासन आहे. नमस्कार आदर शिकवतो. तसेच मनामध्ये नमस्कारामुळे suvichar येतात. नमस्कारामुळे क्रोध नष्ट होतो व आपला अहंकार नष्ट होतो. नमस्कारामध्ये शीतलता आहे, आपली संस्कृती आहे. या संस्कृतीचे आपण जतन केलेच पाहिजे. याचं वैज्ञानिक कारण पाहायचं म्हटलं तर पाया पडल्यामुळे आपल्या शरीरातील सर्व जोड ताणले जातात, त्यामुळे ताण दूर होण्यास मदत होते. हा एक प्रकारचा व्यायाम आहे. खाली वाकून पाया पडल्याने डोक्यातील रक्तप्रवाह वाढतो, जो डोळ्यांसाठी अतिशय चांगला असतो. तसेच खाली वाकल्याने आपला अहंकार कमी होतो. वडीलधाऱ्या मंडळीबद्दल समर्पणाची भावना निर्माण होते. आता कोणाच्या पाया पडू नये?
पूजा करणाऱ्या व्यक्तीच्या पाया पडू नये. एखादी व्यक्ती जर पूजा करत असेल तर त्या व्यक्तीच्या पायांना स्पर्श करू नये, अन्यथा पूजेत अडथळा निर्माण होऊ शकतो. त्याचबरोबर मंदिरातही कोणाच्या पाया पडू नये असे योग्य मानले जात नाही, कारण मंदिर हे देवाचे स्थान आहे आणि तिथे पाया पडल्यास मंदिराचे पावित्र्य भंग होऊ शकते, कारण मंदिरामध्ये देवापेक्षा श्रेष्ठ कोणच नसते. म्हणून मंदिरात कधीही कोणाच्या पाया पडू नये. पुजारी व्यक्तीच्या पाया पडू नये. कुमारी मुलींना कधीच पाया पडायला लावू नये. हिंदू धर्मामध्ये मुलींना देवीचे रूप मानले जाते. कुमारी मुली हे देवीचे रूप मानले जाते, त्यामुळे त्यांच्याकडून पाया पडून घेऊ नये असे शास्त्र सांगते. कुमारी मुलींनी पायांना स्पर्श केल्यास असा माणूस पापाचा भागीदार बनू शकतो. हिंदू मान्यतेनुसार मामा आणि मामीने त्यांच्या भाचा किंवा भाचीला आपल्या पायांना स्पर्श करू देऊ नये, कारण भाचीला काशी स्वरूपात मानलं जातं. स्मशानभूमीतून आलेल्या व्यक्तीच्या कधीही पाया पडू नये. हिंदू धर्मात असे मानले जाते की जर एखादी व्यक्ती स्मशानभूमीवरून परत येत असेल तर त्या व्यक्तीच्या पायाला हात लावू नये, मग तो आपल्यापेक्षा कितीही मोठा असला तरी असे करणे अशुभ मानले जाते. तसेच झोपलेल्या व्यक्तीच्या पाया पडू नये. झोपलेल्या व्यक्तीच्या पायांना स्पर्श देखील करू नये, कारण झोपलेली व्यक्ती मृत दिसते आणि आपण मृत व्यक्तीच्याच पाया पडतो असे होते. आपल्या शत्रूला कधीही नमस्कार करू नका, कारण त्यांच्या मनात आपल्याबद्दल कायम द्वेष असतो. आपले चांगले होऊ नये अशी भावना त्यांच्यामध्ये असते, त्यामुळे त्यांच्या पाया पडल्याने आपल्याला नकारात्मक ऊर्जा मिळते. म्हणून शत्रूला कधीही नमस्कार करू नका. साधू संन्यासीकडून पाया पडून घेऊ नये. साधू संन्यासी यांचे आपण पाया पडावे, मात्र त्यांना कधीच आपल्या पाया पडून देऊ नये, कारण ते त्यांच्या गुरूंच्या पाया पडतात. जावयाने कधीही सासऱ्याच्या पाया पडू नये असं म्हणतात, कारण पौराणिक कथेनुसार शंकराने आपले सासरे दक्ष यांची हत्या केली होती. भाच्याने मामाच्या कधीही पाया पडू नये, कारण कृष्ण कथेवरून असे सांगितले जाते की कृष्णाने कंस या मामाचा वध केला होता. एखादी व्यक्ती जेवण करायला बसली असेल तर तिच्या पाया पडू नये. प्रवासाला निघणाऱ्या व्यक्तीच्या पाया पडू नये. तसेच तुमच्याबरोबर प्रवासाला निघालेली व्यक्ती वयाने कितीही मोठी असली तरी तुमच्याबरोबर निघणार नसेल तर त्यांना नमस्कार करू नका, यामुळे अपमान होतो. कोणाच्या पाया पडल्याने भाग्य वाढते. मोठी बहीण आणि आत्याच्या पाया पडल्याने आपला बुधग्रह मजबूत होतो.
वयस्कर माणसाच्या पाया पडल्याने केतुग्रह मजबूत होतो. आपल्या वडिलांच्या पाया पडल्यामुळे आपला सूर्यग्रह मजबूत होतो. काकी, आई, आजी, मावशी यांच्या पाया पडल्यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्रग्रह मजबूत होतो. मोठ्या भावाच्या पाया पडल्याने मंगळ ग्रह मजबूत होतो. संत, गुरु व ब्राह्मणांच्या पाया पडल्याने आपला गुरुग्रह मजबूत होतो. तसेच वहिनीच्या पाया पडल्याने शुक्रग्रह मजबूत होतो. सासरच्या लोकांशी नेहमी चांगले संबंध ठेवले तर आपला राहुग्रह देखील मजबूत होतो आणि आपल्या कामामध्ये येणारे अडथळे आपोआप दूर होत जातात. राहुग्रह आपल्या कामामध्ये अडचणी आणत असतो, त्यामुळे राहुग्रह जर मजबूत झाला तर आपल्या कामामध्ये येणाऱ्या अडचणी आपोआप दूर होतात. आता कोणाला olandu naye, कोणत्याही प्राण्याला olandu naye, तसेच अग्नीला चुकून सुद्धा olandu naye, कधीही पाय लागू देऊ नये. अग्नीला पाय लागणे फार अशुभ मानले जाते, यामुळे अग्निदेवांचा अपमान होतो. दोन, ज्या खुट्याला गाय किंवा वासरू बांधलेले असते त्या दोरीला olandu naye. तीन, केस, भस्म, गंध अशा पवित्र वस्तू ओलांडू नयेत. कापलेली नखं कधीही ओलांडू नयेत. कोणत्याही अंड्याचे कवच कधीही ओलांडू नये. अंड्याचे कवच ओलांडणे अतिशय अशुभ मानले जाते. कोणाच्याही जेवणाचे ताट कधीही ओलांडू नये किंवा मग ओलांडलेल्या ताटातील जेवण कधीच खाऊ नये. असे जेवण खाल्ल्याने दोष निर्माण होतो. या चार लोकांचे आपल्या घरी आगमन होणे शुभ मानले जाते. जर तुमची नणंद तुमच्या घरी येत असेल तर तिने चार दिवस राहून तिचा पाहुणचार करणे अतिशय शुभ असते. नंदेने तुमच्या घरी येणे अतिशय शुभ मानले जाते, त्यामुळे तिचा कधीही आपल्या घरामध्ये अपमान करू नका. चार दिवस ती राहील तेवढा वेळ प्रेमाने वागवावे आणि तिचे शुभ आशीर्वाद घ्यावेत. यामुळे आपल्या घराची देखील प्रगती होते. म्हणून नंदेला कधीही अपमानित करू नये. आपल्या घराला कधीच काही कमी पडत नाही, घर सदैव भरलेले राहते. जावयाचे पाय तुमच्या घराला लागणे अतिशय शुभ असते, म्हणून जावई तुमच्या घरी येत असेल तर तुमच्या घरासाठी ते अत्यंत शुभ असते. मात्र जावयाने घर जावई होऊन राहू नये. तुमच्याकडे वारंवार तुमचे भाचे येत असतील तर त्यांचे तुमच्या घरी येणे तुमच्यासाठी खूप शुभ असते.
तुमच्या घरी कोणी संत, महापुरुष, गुरुजी येत असतील तर त्यांची शुभ पावले तुमच्या घराला लागणे अत्यंत शुभ असते. शेवटचे आणि महत्त्वाचे, आई वडील व गुरु यांची सेवा करणे सर्वात उत्तम तपश्चर्या आहे. पुंडलिकाच्या तपश्चर्येमुळे विठोबा त्यांच्यावर प्रसन्न झाला होता. मुलांनो, पुंडलिकीचा आदर्श समोर ठेवून आपणही आई वडिलांची मनापासून आज्ञापालन करणे, त्यांची लीन भावाने सेवा करणे हे आपले कर्तव्य आहे. आई वडील संतुष्ट झाल्यास परमेश्वरही प्रसन्न होतो. यासाठी मुलांनो, आई वडिलांनी सांगितलेले मनापासून ऐका, त्यांच्या कामात त्यांना मदत करा, त्यांना देवासमान मानून सेवा करा. शेवटी एवढेच म्हणेल की आईची माया, पित्याची छाया, सोबत मिळालेले संस्कार सात जन्मही अपुरे फेडण्यास तुमचे उपकार. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये shri Swami Samarth नक्की लिहा. धन्यवाद. shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. जय श्री हरिकृष्णा.